तर हॅलो गाईस, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचा स्वागत आहे. आणि आता आपण आलो एका मंदिरामध्ये, मारुतीचं मंदिर आहे, खूप प्रसिद्ध मंदिर आहे इथला. तुम्हाला दाखवतो मंदिर. तर बघा असं आहे मंदिर. दगडामध्ये मारुतीची मूर्ती कोरलेली आहे, पूर्ण एकच सिंगल पत्थर आहे, खूप मोठा दगड आहे, तिथे मारुतीची मूर्ती कोरलेली आहे, तुम्ही बघा. आणि असे दृश्य आहेत मंदिराच्या बाहेरचे. आणि याच मंदिरामध्ये अशा अनेक मूर्ती आहेत, तुम्हाला दाखवतो मी, तुम्ही बघा. तिकडे शेवटपर्यंत मूर्त्याच मूर्ती आहेत.
काय झालं? काहीतरी पकडलं का?
नाही ना, पकडलं नाही.
நான் பெருமா என் ஆளக்கண்ண கொல்லிமலை ஏறி, நான் மாயம் பெருமா என் ஆளக்கண்ண கொல்லிமலை ஏறி, நான் பச்சை மலரி நான் மாயம் பெருமா நம்ம சங்கி பெருமா ஹரி நாராயணன் அந்த கமலக்கண்ணே புத்தி பரேசன்னே புத்தினே அந்த கோட்டையில
अनेक मूर्ती आहेत बजरंगबलींच्या, प्रत्येक रूपाच्या आहेत. हा मंदिराचा मागचा भाग आहे दगडाचा, आणि पुढे या दगडावरती मारुतीची मूर्ती कोरलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर इकडचे रस्ते बघा किती चांगले असतात, खूप छान रस्ते आहेत. आणि आता आम्ही रस्त्यावरती चालले असं फिरतो जरा, पण आता एक मंदिर बघलाय, अजून तो कुठेतरी नेतोय. शंकरच्या मूर्ती आहे, लगीन झाला बोला तिथे झालाय. शंकरच्या मावशीच्या पोऱ्याच्या वाटे आता फिरतोय, आम्ही दोघं जण फिरतो. इकडं गाडीपेक्षा बाईकवर फिरायला मजा येत आहे, कारण की एकदम शांत वातावरण आहे, नुसते झाडच झाडं आहेत. तर आज आम्ही दोघं जण बाईकवर फिरतो आणि आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी आलो आहोत. हां, महादेवांची मूर्ती बघा किती मोठी आहे मित्रांनो, खूप मोठी मूर्ती आहे.
बघू शकता तुम्ही, इकडे टेन्शन नाही म्हणजे कुठल्या गोष्टीचा. ज्या अनेक छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, भरपूर मूर्त्या आहेत इथे पण. व्ह्यू बघा किती चांगला आहे. ओपन मंदिर आणि इथे एक छोटासा मंदिर आहे. आता आम्हाला जायचं दुसऱ्या मंदिरामध्ये आणि आता आम्ही आणखीन एक मंदिरामध्ये आलेलो आहोत. यांच्या मंदिरांच्या बाहेर अशा मूर्ती असतानाच हे पण देवच आहेत कुठलं तरी, त्यांचे नाव आपल्याला काय माहीत नाही. एक गणपतीची पण मूर्ती आहे आणि तिथे महालक्ष्मीची मूर्ती आहे, बहुतेक महालक्ष्मीच आहे वाटतं. आणि आतमध्ये मुरुगन स्वामीची मूर्ती आहे, कार्तिकेय भगवानची. रस्ते एक नंबर आहे तिकडं. आपण गावखेड्यामध्ये आहेत, एकदम गावखेड्यामध्ये आहे, पण रस्ताच आहे एक नंबर रस्ता आणि एकदम झाडगल्ली बघू शकता तुम्ही. तुम्हाला एकदम झाडगल्लीच बघायला भेटेल इकडं. आता आपण कुठल्या तरी गावान आले आहो. Okay, stop. तर आता आम्ही चाललो आहो कुठं तरी.
ரைட்டில் தான் கட்டுவான், லெஃப்டில் கட்ட மாட்டான். இதே இப்போ தலை வச்சு.
दिनेश. दिनेश.
ரசிகார்லி.
अरे.
சட்னி.
त्याला आज ढोसाचे म्हणून त्याला रस्से कारले असेल.
எல்லாமே சொல்லிட்டியா?
அமைதியா இருங்க.
எல்லாரும் வந்து பார்த்தீங்கன்னா இப்போ நாங்கள் ஆஞ்சநேயர் கோயிலுக்கு போயிட்டு இருக்கிறோம். நல்லபடியாக சாமி கும்பிட்டு வரணும்.
என்ன ரெண்டு வார்த்தை பேசுங்கண்ணா.
ए दिनेश, बोल काहीतरी बोल दिनेश.
தினேஷ்.
சாமி தூக்கத்தில் இருக்குது.
சாமிக்கு இன்னும் அருள் வரலையா?
बारक्या, बोल काहीतरी. आम्ही थांबलो चहा प्यायला, जरसा चहा घेतो. वडा बघा वडा. दिनेश, काय आहे?
அச்சு.
மசால் போண்டா.
என்ன வண்டி?
काय आहे?
மசால் போண்டா.
भोंडा आहे बोलतं, म्हणजे वडा.
असे पण काहीतरी प्रथा आहे त्यांची.
नजर लावताना.
डेट काढताना, डेट काढताना.
आता बस तीन रस्ता जाताना तिकडे टाकशील, फोडशील.
तीन रस्त्यावर टाकायला गेले. झाला का शंकर?
आवडत जवळ.
दे. हा हा, आजीची वली आहे. कोंबडा घेतला आज पण. शंकर, चला चला, झालेला आहे आमचा इथला आता. चला, आम्ही चाललो. कोंबडा झाला आमचा आता कापून. चाललो आता पुढं तिकडं शेतावर कोंबडा खायला.
बीट पाहिजे का बस?
हळद मसाला मिक्स टाकला डायरेक्ट.
दुरुस्ती टाकली हळद आई मावशीने. वास आता वास नाही आणत ना.
वास ना करू लागला होता टायमाला.
नाही होत. घरचा मसाला तो.
ओके. या खायला सगळे, कोंबडा खायला या. नीट नीट सेट कर. तो शिजल का दौरा मोठा? मान मान तर गर्दन तशी कर ना बाजूला ती. हां.
केला होईल ती.
हां, कर पण. या पाव खायला या सगळे. आता आमचा कार्यक्रम झाला. इथं लई थंडी वाजते बेकार. आणि आता आम्ही तंदुरी इंदुरी खाऊन आता चाललो आणि इथंच आम्ही ब्लॉग एंड करतो. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये भेटू आता.